या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी
माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. याची मैना गावाकड राहिली, याच्या जीवाची होती या काहिली. याची मैना गावाकड राहिली, याच्या जीवाची.
आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी तर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्यानिमित्तानं आज आपण येथे एकत्र जमलेलो आहोत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं इंग्रजांना खडसावून सांगणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि फक्त 1.5 दिवस शाळेत जाणारे आणि तरीसुद्धा समाज प्रबोधनामध्ये सिंहाचा वाटा असणारे. कसा काय यांचा सिंहाचा वाटा? तर ह्यांनी लिहिलेलं जे लेखन आहे, ह्यांनी केलेलं जे कार्य आहे, त्यामुळे समाजामध्ये प्रबोधन झालं, देशभक्ती निर्माण झाली, राष्ट्रभक्ती निर्माण झाली आणि त्यामुळे त्यांना लोकशाहीर असं लोक म्हणू लागले.
हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे. भीती न आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळ भेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण.
अण्णाभाऊ साठे कसे होते, टिळक कसे होते, त्यांच्या डोक्यावर, टिळकांच्या डोक्यावर पगडी आहे. अण्णाभाऊ साठ्यांनी छानसा असा कोट घातलेला आहे, त्यांच्या खिशाला पेन आहे बघा. त्यातून काय सिद्ध होतंय बघा की पेन म्हणजे लिखाणाचं एक काय आहे, पेन माध्यम आहे की नाही लिखाण करण्याचं? त्यांनी भरपूर लिखाण केलं. अण्णाभाऊ साठे एक साहित्यिक होते, बरोबर की नाही? आत्ताच तुम्हाला तुमच्याच मित्रांनी सांगितलं त्यांनी किती लिखाण केलं किंवा टिळक कसे होते, सगळं चरित्र छानपैकी इथे मांडलेलं आहे.
अदम्य आमुची इच्छा शक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती, मातेच्या पायाशी हे.